पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भोमाज हॉस्पिटल मिरज यांच्या वर्धापन दिनाच्या निमित्त रक्तदान शिबिर संपन्न. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, डॉक्टर भोमाज हॉस्पिटल मिरज यांच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच 2 ऑक्टोबर महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर जयधवल भोमाज यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 30 रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. वसंतदादा पाटील ब्लड बँक यांच्या वतीने रक्त संकलन करण्यात आले. यावेळी भोमाज हॉस्पिटल यांच्या वतीने रक्तदात्यांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. भोमाज हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जयधवल भोमाज व ब्लड डोनेशन कॅम्पचे संयोजक माननीय रवींद्र काळे व वसंतदादा पाटील रक्त संकलन केंद्र प्रमुख डॉक्टर सौ पोळ व वसंतदादा ब्लड बँकेचे कर्मचारी, हॉस्पिटल कर्मचारी यांनी सदर उपक्रम यशस्वी करण्यास योगदान दिले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.